ठाणे जिल्ह्यात सह्याद्री पर्वतरांगामधील लोकप्रिय पर्यटन स्थळ म्हणजे माळशेज घाट. याच घाटात पर्यटन संकुलाचा भाग म्हणून एकशे पंधरा मीटर लांबीचा ओ आकाराचा काचेचा स्कायवॉक बांधण्यास राज्य सरकारनं गेल्या वर्षी पावसाळी अधिवेशनात मान्यता दिली होती. यानंतर आता ठाणे जिल्हा प्रशासनानं माळशेज दरीत हा कॅन्टिलिव्हर ग्लास फ्लोअर स्कायवॉक बांधण्याची योजना पुन्हा एकदा सुरू केली आहे, ज्यामुळे पर्यटकांना साडेसहाशे खोल फूट दरीचं रोमांचक दृश्य अनुभवता येईल. चार पॉईंट शहाण्णव हेक्टरवर पसरलेला आणि एका खासगी कंपनीच्या भागीदारीत बांधण्यात येणारा हा स्कायवॉक टेकड्यांचं नयनरम्य दृश्य देईल. नुकत्याच एका बैठकीत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकल्पाचा आढावा घेतला. याच पार्श्वभूमीवर जाणून घेऊयात काय आहे हा प्रकल्प आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, MahaMTB मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री श्रीगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. सर्वप्रथम या प्रकल्पाची पार्श्वभूमी जाणून घेऊयात. ठाणे आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या वेशीवर असलेल्या माळशेज घाट हा पर्यटकांना कायमच खुणावतो, ज्यामुळे पावसाळी पर्यटनासाठी येथे पर्यटकांची झुंबड उडते. मुरबाड मतदारसंघाच्या वेशीवर असलेल्या माळशेज येथील घाटाचं रूप बदलून येथील पर्यटकांसाठी वेगळ्या प्रकारे निसर्गाचा आनंद घेता यावा यासाठी दोन हजार अठरा मध्ये सर्वात पहिले या स्कायवॉकचा प्रस्ताव पुढे आणण्यात आला. कॅनडाच्या ग्लेशियर स्कायवॉक आणि फ्रेंच आल्प्स मधील आयगुइल do मिडी स्कायवॉक प्रमाणेच हा पूल असेल. हा स्कायवॉक प्रकल्प पहिल्यांदा दोन हजार अठरा मध्ये राज्याच्या सार्वजनिक बांधकाम विभागानं प्रस्तावित केला होता. मात्र कोविडमुळे हा प्रकल्प बारगळला. कल्याण, मुरबाड आणि अहिल्यानगर पट्ट्यात पर्यटन वाढीसाठी हा प्रकल्प पुन्हा हाती घेण्यात येतोय. राज्यात पर्यटकांच्या वाढीसाठी तसेच पर्यटनाला चालना देण्यासाठी माळशेज घाटात हा प्रकल्प फायदेशीर ठरणार आहे. भारतातील हा पहिलाच इतक्या उंचीवरील स्कायवॉक असेल, ज्यामुळे मोठ्या संख्येनं पर्यटक माळशेज घाटाकडे आकर्षित होतील. यासोबतच स्थानिकांना रोजगाराच्या संधी देखील प्राप्त होतील. ठाणे आणि अहिल्यानगर जिल्ह्याच्या वेशीवर असलेला माळशेज घाट हा पर्यटकांना कायमच खुणावतो, ज्यामुळे पावसाळी पर्यटनासाठी पर्यटक या ठिकाणी मोठ्या संख्येनं गर्दी करतात. Maharashtra पर्यटन विकास महामंडळाचं माळशेज घाटाच्या माथ्यावरील एका पठारावर विश्रामगृह आहे. या लगतच हा काचेचा पूल प्रकल्प उभारण्याची सरकारची योजना आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत जिल्हा नियोजन समितीची नुकतीच बैठक पार पडली. हा प्रकल्प अर्थसंकल्पीय वाटपासाठी राज्य पर्यटन विभागाकडे पाठवला जाणार आहे. प्राथमिक माहितीनुसार हा प्रकल्प वन विभागाच्या जागेत उभारला जाईल. यासाठी वन विभागाला पर्यायी जागा देण्याचा देखील प्रस्ताव आहे. वन विभागाकडे या संदर्भात कार्यवाही देखील सुरू असल्याची माहिती मिळते.
या प्रकल्पासाठी लागणाऱ्या अन्य परवानग्या मिळवण्यासाठी राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणानं यापूर्वीच कार्यवाही सुरू केलेली आहे. राष्ट्रीय महामार्ग विभागाच्या रस्त्यालगत उभारण्यात येणाऱ्या सुविधांच्या निकषात देखील हा प्रकल्प बसतो. यामुळे सर्वच विभागांच्या समन्वयानं हा प्रकल्प उभारण्याची योजना आहे. आता बघूयात कसा असेल हा स्कायवॉक. माळशेज घाटात देशातील पहिला पारदर्शक पूल उभारण्यात येईल. माळशेज घाटातील सातशे मीटर खोल दरीवर हा प्रकल्प बांधण्यात येणार आहे. अठरा मीटर लांबीचा यू शेप वॉकवे बांधण्याची प्रशासनाची योजना आहे. इतकंच नव्हे तर ही विविंग गॅलरी पारदर्शी म्हणजेच काचेची असल्यानं पर्यटकांना खोल दरीचा नजारा अनुभवता येईल. तसंच पर्यटकांना आकर्षित करणारा निसर्ग सौंदर्याचा आनंद देखील घेता येईल. माळशेज घाटात हा डेक तयार झाल्यावर पर्यटकांचा या घाटाकडे ओघ वाढेल अशी अपेक्षा आहे. कलादालन, उपहारगृह, उद्यानं अशा अनेक गोष्टींनी ही जागा संपन्न असेल. यासोबतच पर्यटकांसाठी अनेक सुविधा देखील या प्रकल्पाभोवती उभारल्या जातील. हा प्रकल्प दोनशे चौऱ्याहत्तर कोटी रुपये खर्चून माळशेज पॉइंट सुशोभीकरण करण्यात येणार आहे, त्याचाच एक भाग असणार आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. या प्रकल्पाविषयीची तुमची मतं देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. MahaMTBच्या फेसबुक पेजला लाईक करा, आमचं युट्यूब चॅनल आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी W W W dot Maha M T B dot com या आमच्या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.